नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन recruitment, SSC Staff Selection Committee CGL Recruitment 2025. तब्बल 14,582 पोस्ट करता ही जाहिरात निघालेली आहे. या संदर्भामध्ये आपण सर्व काही डिटेल्स पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, या पदांना अप्लाय करण्याकरता कोणती पदं आहेत हे आता आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. मात्र याकरता फीज जे आहे ती जनरल व ओबीसी कॅटेगरी करता 100 रुपये, SC, ST, physical handicap, ESM student करता कोणतीही फी आकारली जाणार नाहीये. या पदांकरता अप्लाय करण्यासाठी ऑलरेडी 9 जून 2025 रोजी सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख ही 4 जुलै 2025 आहे. त्याचप्रमाणे tentative schedule for tier 2 computer based एक्झामिनेशनची ही डिसेंबर 25 आहे. याशिवाय आपल्याला या पदांना अप्लाय करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करावं लागेल आणि जे कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे त्यामार्फत आणि डिस्क्रिप्टिव्ह एक टेस्ट होणार आहे त्यामार्फत हे सिलेक्शन होईल. या संदर्भातली ऑफिशियल जाहिरात ssc.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रकाशित झालेली आहे. ती जाहिरात आत्ता आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. ही जी जाहिरात आहे ही ऑफिशियल जाहिरात आपल्या चॅनलवरती आपण पाहतोय. त्याच्यामध्ये यांनी सांगितलेलं आहे, या सगळ्या डेट्स ज्या आहेत त्या डेट्स तुम्हाला लक्षामध्ये ठेवायच्या आहेत. या डेट्स आपल्याला याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सबमिशन डेट, लास्ट डेट, त्यानंतर पेमेंट डेट, त्यानंतर tier 1 computer based test, त्यानंतर tier 2 computer based test हे सर्व होणार आहे. आणि या व्यतिरिक्त एक टोल फ्री नंबर सुद्धा आपल्याला जिथं अडचण येईल तिथं दिलेला आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पे लेवल 44,900 ते 1,42,400. याच्यामध्ये बघा, टोटल असिस्टंट सेक्शन ऑफिसर, त्यानंतर Assistant Section Officer, Intelligence Bureau, Ministry of Railway, Ministry of External Affair या ग्रुप बीच्या ज्या आहेत त्याच्यामध्ये वयोमर्यादा ही 20 ते कमाल वर्ष 30 ही वयोमर्यादा दिलेली आहे. आणि ही जी पदं आहेत ही पदं या CGL तर्फेही भरली जाणार आहेत. तर याच्यामध्ये बघा, काही इन्स्पेक्टर पद आहे, सेक्शन पद आहे. यानंतर पे स्केल 5 नुसार काही पदं दिलेली आहेत. याच्यामध्ये ऑडिटर नावाचं पद आहे ग्रुप सीचं, त्यानंतर अकाउंटंट आहे, त्यानंतर पे लेवल 4 नुसार पोस्टल असिस्टंट, सॉर्टिंग असिस्टंट, त्यानंतर टॅक्स असिस्टंट, त्यानंतर सब इन्स्पेक्टर, या सर्व पदं जी आहेत ही या जाहिरातीमार्फत भरली जाणार आहेत आणि भरपूर प्रमाणामध्ये पदं आहेत. या PDF मध्ये तुम्हाला कास्ट वाईज एज रिलॅक्सेशन सुद्धा दिलेलं आहे. याच्यामध्ये SC, ST category करता 5 वर्ष, OBC category करता 3 वर्ष आणि फिजिकल हँडिकॅप कॅटेगरी करता 10 वर्ष असं यांनी हे कॅटेगरी वाईज केलेलं आहे. याशिवाय या PDF मध्ये पूर्ण अटी शर्ती सगळ्या काही जे काय आहेत त्या दिलेल्या आहेत. याशिवाय आपल्याला या PDF मध्ये गेल्यानंतर जी काही एक्झामिनेशन होणार आहे ते एक्झामिनेशनचं स्वरूप सुद्धा इथं दिलेलं आहे, सिलेबस सुद्धा दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिलेबस काय असेल, कोणत्या गोष्टीवरती एक्झाम होणार आहे ते सुद्धा यांनी डिटेल दिलेलं आहे. याशिवाय तुम्हाला डॉक्युमेंट संदर्भामध्ये सुद्धा काही इथं सूचना केलेल्या आहेत, त्या पण आपण इथं वाचाव्यात. याशिवाय आपल्या मनामध्ये अजून काही शंका असल्यास आम्हाला नक्की या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.